श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, पैसा हा सर्वांना हवा असतो. फार क्वचित लोक आहेत ज्यांना पैसा नको असतो. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी काही वस्तू आहेत त्या आपणाला शुक्रवारी पॉकेटमध्ये ठेवायच्या आहेत. या वस्तू कोणत्या वस्तू आहेत आणि या वस्तूपैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू शुक्रवारी पॉकेटमध्ये ठेवायची आहे. हा उपाय अत्यंत उपयुक्त आहे, कारण प्रत्येक स्त्री ही घरातली साक्षात लक्ष्मीचे रूप असते. हा उपाय घरातील पुरुषसुद्धा करू शकतो, महिलासुद्धा करू शकते. प्रत्येक शुक्रवार हा माता लक्ष्मीसाठी समर्पित असतो. या दिवशी केलेली कोणतीही पूजा अर्चना माता लक्ष्मीच्या चरणापाशी ठेवीत असतो आणि त्यापासूनच आपल्याला पैसा, आरोग्य, ऐश्वर, आराम या सगळ्या गोष्टी मिळत असतात. पण एक गोष्ट सांगणे अवश्य आहे की आपल्या आयुष्यात कष्टाला पर्याय नाही, परंतु कष्टाला देखील नशिबाची साथ अवश्य हवी असते आणि आपण आपल्या प्रामाणिकपणे कष्ट केले तर त्यांच्या पाठीशी लक्ष्मी माता नेहमी उभी राहते. माता लक्ष्मी त्या व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या मार्गाने मदत करत असते. आता आपण पाहू की त्या वस्तूपैकी कोणत्या वस्तू आहेत की त्या वस्तू आपल्याला पॉकेटमध्ये ठेवायच्या आहेत. त्या अगोदर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. पहिली वस्तू आहे माता लक्ष्मीचा छोटासा फोटो आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचा आहे. एका छोट्याशा कप्प्यामध्ये ठेवून द्या. माता लक्ष्मीचा छोटासा फोटो घ्यायचा आहे आणि तो आपल्याला देवघरातल्या देव्हाऱ्यात ठेवायचा आहे आणि तो फोटो देव्हाऱ्यात ठेवल्यानंतर ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. या मंत्राचा जप तुम्ही अकरा वेळा करा किंवा एकवीस वेळा करा. त्यानंतर माता लक्ष्मीचा फोटो तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये ठेवू शकता. दुसरी वस्तू आहे कवडी आणि कवडी ही माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचे साधन आहे. शुक्रवारी ही कवडी देखील आपण आपल्या देवघरात ठेवायची आहे. पांढरी किंवा पिवळी या दोन्हीपैकी कुठलीही एक कवडी ठेवू शकता. कवडी ही देखील हातात धरूनच ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा अकरा वेळा किंवा एकवीस वेळा जप करून आपल्या पॉकेटमध्ये ती कवडी ठेवायची आहे. तिसरी वस्तू आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. छोटासा लक्ष्मीचा चांदीचा शिक्का. हा चांदीचा शिक्का हातात धरून ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा किंवा एकशे आठ वेळा करा. त्यानंतर आपल्या पॉकेटमध्ये हा चांदीचा शिक्का ठेवायचा आहे.
एक लक्षात ठेवा, या प्रत्येक वस्तू घेऊन तुम्हाला माता लक्ष्मीच्या वरील मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतरच त्या वस्तू पॉकेटमध्ये ठेवायच्या आहेत. तसेच तीन पाच सात अशा विषम संख्येत लवंगा उजव्या हातामध्ये घेऊन माता लक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप एकवीस वेळा करा किंवा एकशे आठ वेळा करायचा आहे. आणि लवंग ही फार उपयुक्त वस्तू आहे. लवंगाच्या वासाने माता लक्ष्मी आकर्षित होते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लवंगाचा वापर करा. त्याचबरोबर मोगरा, मोगऱ्याचा वास माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. दर शुक्रवारी मोगऱ्याचे फुले तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये ठेवा, त्या वासाने माता लक्ष्मी प्रसन्न होते. या वस्तूपैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू पॉकेटमध्ये ठेवू शकता. हे उपाय खूपच प्रभावशाली उपाय आहेत. हे उपाय तात्काळ फळ देतात. या उपायाने तुमच्यावर माता लक्ष्मीचा वरदहस्त कायम राहतो आणि माता लक्ष्मी प्रसन्न राहते. तुम्ही अशा प्रकारे या वस्तूपैकी कुठलीही एक वस्तू तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये ठेवू शकता. या वस्तू ठेवल्यामुळे आर्थिक परिस्थिती तुमची सुधारत जाते आणि माता लक्ष्मी तुमचे घर शोधित येते. फक्त हा उपाय श्रद्धेने विश्वासाने करा, फायदा नक्की होईल आणि लक्ष्मी मातेची कृपा राहील. या उपायासोबत तुमच्या प्रयत्नाची, कष्टाची आणि परिश्रमाची जोड अवश्य ठेवा. तुम्हाला जर ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.